मंडणगड बाजारपेठेतील संगणकाचे दुकानात आग. मंडणगड शहरातील बाणकोट रोड बाजारपेठेतील अमित कम्प्युटर्स या संगणक दुरुस्तीचे दुकानात ताक एक ऑगस्ट रोजी दुपारी बारा वाजण्याचे सुमारास आग लागली. आग विझविण्यात नागरिक व नगरपंचायत प्रशासनास यश आले. दुकानाचे मालक सकाळी नेहमीप्रमाणे दुकानात आले. दिवाबत्ती करून दुकान बंद करून आपल्या कामास निघून गेले. काही वेळाने दुकानातून धूर येते असल्याचे जवळच्या दुकानदारांनी अमित गुजर यांना फोन करून तातडीने दुकानात येण्यासाठी सांगितले. तेही बाजारातच असल्याने तातडीने दुकानाशी आले. नगरपंचायतीस आगीची बातमी तातडीने कळल्याने मुख्याधिकारी अभिजित कुंभार व सर्व कर्मचारी नगरपंचायतीकडे उपलब्ध अग्निशमन यंत्रणेसह घटनास्थळी हजर झाले. परिसरातील गोळा झालेले नागरिक व नगरपंचायतीचे कर्मचारी यांनी तातडीने दुकानाचा दरवाजा खोलून आग आटोक्यात आणण्याचे कामास सुरुवात केली. दुकानातील सामान सुरक्षित स्थळी हलविण्यासाठी हालचाली सुरू केल्या व आगीचे मोठ्या आगीत रूपांतर होण्याआधी आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न सुरू केले. परिसरातून पाणी आणून पाण्याच्या मदतीने आग विझण्याचा प्रयत्न करण्यात आला. अग्निशमन यंत्रणेतील गॅसचा फवाराही मारण्यात आला. दिवसा आग लागल्याने शहरातील मोठी दुर्घटना टळली, कारण या परिसरात दाटीवाटीने अनेक दुकाने आहेत. नगरपंचायत व परिसरातील नागरिकांच्या सतर्कतेमुळे आग पसरली नाही.